नमस्कार. तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत, अंजलीने खूप टेन्शन घेतलेलं असतं ते म्हणजे अर्णवच्या साखरपुड्याचं. तिचं म्हणणं असतं की ईश्वरीसोबतच व्हायला हवं जे काही तुझं लग्न साखरपुडा. ती आता सरळ स्पष्टच दोघांनाही बसवते शेजारी आणि त्या तुमच्या दोघांना एकमेकांबद्दल काय वाटतं असं विचारू लागते. त्यावेळेला ईश्वरी सांगते, अगोदर मी यांच्याबद्दल गैरसमज करून घेतला होता, पण यांच्या रूपाने मला खूप चांगला मित्र भेटला आणि यांच्या स्वभावाचे गुण तरी काय काय सांगावा, त्यांना पैशापेक्षा माणुसकी इन्सानियत जास्त महत्त्वाची आहे हेही माझ्या लक्षात आलं आणि एक मित्र म्हणून मी यांचा खूप रिस्पेक्ट करते. बाकी आमच्या दोघांमध्ये कसलंही नातं नाही आणि बघ ना काय योगायोग आहे, आम्ही एक चांगले मित्र आहोतच आणि आमच्या आमच्या दोघांची एंगेजमेंटही एकाच दिवशी झाली असं कौतुकाने ईश्वरी ताईसोबत बोलत असते. आणि अर्णव त्यावेळेला म्हणतो, आता बस झालं, पुरे झालं, किती कौतुक करशील माझं, आणि ताई आता तू विचार करायचं सोडून दे, आमच्या दोघांचाही साखरपुडा झाला आहे आणि आम्ही दोघंही खूप आनंदी आहोत आणि एक मित्र किंवा मैत्रीण म्हणून आम्ही दोघं एकमेकांना कायमच साथ देऊ आणि ही तर आहेतच माझ्या डोक्यावरती बसलेली, हो की नाही, असं म्हणत ती खरंच अर्णव तिचं कौतुक करत असतो. आपल्याला पुढे असंही पाहायला मिळेल, अर्णवने ताईला वचन दिलेलं असतं की आता मी आजी जसं सांगणार तसंच करणार, आजी कधी माझ्याबद्दल चुकीचा निर्णय नाही घेऊ शकत, तूही ना आता माझा विचार करायचा सोडून दे. ईश्वरीही तिला समजवते, ताई आता तुम्ही आमच्या दोघांचा विचार करायचा सोडून द्या आणि फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे आमच्या दोघा आमच्या दोघांपेक्षा आता तुमचं येणारं बाळ महत्त्वाचं आहे, त्याची काळजी घ्या, असं ती सगळं काही बोलत असते. आणि हे सगळं काही आजी ऐकते. खरंच मी ही ईश्वरीबद्दल किती वाईट मन बनवून घेतलं, ईश्वरी खूप चांगली मुलगी आहे, देवाने असं का केलं असेल, ह्या दोघांच्या कुंडलीत एकही गुण न जुळावा असं काय घटना घडली असेल, तिला आता कुंडली ह्या दोघांची एकदा पुन्हा जुळवून पाहावा का म्हणून विचार मनात येऊ लागलाय. इकडे ईश्वरीचे वडील फार चिडलेले असतात. त्यांचं म्हणणं असतं की हा अर्णव दरवेळेला येतो, आपल्या ईश्वरीवर हक्क गाजवतो आणि हवं तेव्हा तिला घेऊन जातो, हे काय मला पटलेलं नाही आणि आज तर खूप महत्त्वाचा दिवस होता आणि तीही सांगते त्याच्याही आयुष्यात खूप महत्त्वाचा दिवस होता, त्याचा साखरपुडा झाला, त्याच्या बहिणीची तब्येत बिघडली, तिच्यासाठी आपल्या इशूची आणि तिची किती गट्टी आहे माहिती ना, तिच्यासाठी मी हो म्हटले आणि तिला जाऊ दिलं त्याच्यासोबत, बाकी विशेष काही नाही. आणि बोलता बोलता तिचे वडील म्हणतात आपल्याही मुलीचा आज साखरपुडा, एवढा शब्द बोलून शब्द तिथं थांबवतात आणि झाला नाही असं ईश्वरीची आई बोलते. दरवेळीप्रमाणे आपल्या आयुष्यात काही ना काही संकट येतात, त्याला कोणीही जबाबदार नाही, आपलं नशीब हवं तर समजा. आणि आपण आता लग्नाच्या दिवशीच साखरपुड्याचा विधी उरकवू, तोपर्यंत हा विषय इथेच आपण थांबवू. आणि अर्णवबद्दल तुमचं जे काही मत असेल ते तुम्ही चुकीचं बनवले, त्यामुळे त्याच्याबद्दल वाईट काही बोलू नका. तोही चांगला मुलगा आहे, त्याच्याही आयुष्यात आता साखरपुडा झाला आहे, तो त्याच्या आयुष्यात सेटल होईल, आपल्या इशूचं लग्न होईल, तीही सेटल होईल. त्यामुळे त्या दोघांबद्दल जास्त विचार करायची खरंच काही गरज नाही आणि टेन्शन तर अजिबात घेऊ नका, असं ईश्वरीची आई त्यांना समजून सांगते. इकडे ईश्वरी ताईला समजवून वगैरे झाल्यानंतर तब्येत बरी वाटली ताईची, मग ती घरी जायला निघते. तितक्यात अर्णव तिच्याशी बोलताना म्हणतो, बरं झालं तू आज आली माझ्या ताईसाठी, नाही तर मला वाटलं होतं तू येते की नाही. तितक्यातच बोलता बोलता ईश्वरीला आठवतं, अरे मी तुम्हाला कॉंग्रॅच्युलेट केलंच नाही, कारण तुमचा आज साखरपुडा झाला आहे, अभिनंदन तुमच्या सगाईबद्दल, असं म्हणत त्याचा हात ती हातात धरते आणि त्याला अभिनंदन करू लागते. <coughs> तितक्यातच अर्णवही तिला म्हणतो, तुझंही अभिनंदन, तुझाही साखरपुडा झाला आहे. पण ईश्वरी म्हणते आता मनातली मनात की याला जर मी सांगितलं माझा साखरपुडा झालाच नाही तर याला वाईट वाटेल. ती खोटं खोटं सांगते, हो झालाय. मग तो तिच्या हाताकडे पाहतो, तुझी रिंग दिसत नाही आहे. ती त्याला सांगते, गडबडीमध्ये ना माझ्याकडनं ती घरातच पडली आणि आपण इकडे घाईघाई निघून आलो ना, म्हणून ती राहून गेली घालायची. आता हे जरा विचित्र आहे, पण ती म्हणते असं कसं होऊ शकतं. अर्णवला ती सांगू लागते की नाही आहे आहे माझी रिंग घरीच आहे, काही काळजी करण्यासारखं काही नाही. तिला ते क्षण आठवतात जेव्हा घाईघाईने राकेश तिथून निघून गेलेला असतो. पण ती म्हणते माझं जाऊ द्या, तुमच्या आयुष्यात खूप चांगले सुखाचे क्षण येऊ दे, तुमचं आयुष्य आनंदीमय आनंदी होऊ दे, असं ती त्याला शुभेच्छा देते आणि आता मला निघायला हवं असं म्हणू लागते. तितक्यात अर्णव तिला म्हणतो, इतक्या लवकर? अरे मी तुला येतो सोडवायला. पण ती म्हणते नाही, मी माझी माझी जाईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, फक्त तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी सुखी राहा, खुश राहा, असे एकमेकांना बोलू लागतात आणि हसू लागतात. तुमच्यामुळे खरं तर मला क्लाउड किचनची आयडिया आली, मी काहीतरी करू शकते, तुम्ही मला मोटिवेट केलं, एक मित्र म्हणून तुम्ही मला खूप छान सहकार्य केलं, आता मला माझी लढाई स्वतःच लढायला हवी की नाही, असं बोलू लागतो. आणि तितक्यात तिचा पाय अडखळतो, जाताना पडू पडली असते ती. मग तिला अर्णव सावरतो आणि दोघंजण एकमेकांकडे बघत बघत त्यांचं लक्षच नसतं आजूबाजूला काय चाललं आहे. तितक्यात आपली लावण्या तिथे येते. लावण्या ह्या दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहून संतापून जाते. तिचा इतका संताप होतो, आज साखरपुडा झालाय आणि तरीही हा हिला काही विसरलेला नाही. आजीलाही इकडे तीच काळजी पडले की ईश्वरीबद्दल मी काहीतरी चुकीचं मत बनवलं आहे का. पण वल्लवी तिथे येते. वल्लवी त्यांचं मन मोठ बदलू नये म्हणून प्रयत्न करू लागते. त्यावेळेला आजी म्हणते, अरे इतके चांगले विचार, ती मुलगी मलाही आवडते, आवडायची, आणि ह्या दोघांचं एकही गुण जुळू नये पत्रिकेत, असं कसं शक्य होईल का कोणास ठाऊक. मला माझं मन सांगते त्यांची कुंडली परत एकदा पाहावी. पण वल्लवी म्हणते आता साखरपुडा झाला, खूप उशीर झाला आहे आणि आता हा आपण आपला शब्द नाही फिरवू शकणार, आपण लावण्याला शब्द दिलाय.
आजीही म्हणते हो तेही खरं आहे, लावण्याही त्याच्यासाठी योग्य आहे, म्हणूनच तर आपण हा निर्णय घेतला आहे. तितक्यात वल्लवीचा नवराही म्हणतो खरं तर आता ह्या सगळ्या गोष्टींना खूप उशीर झाला आहे, त्यामुळे झालं गेलं ते सगळ्यांनी आता विसरून जायचं, लग्न तर आता दोघांचं होणार म्हणजे होणारच. वल्लवी मात्र म्हणते आता इथे घाई करायला हवी, म्हातारीचं मन जर बदललं काही झालं तर लवकरात लवकर याच्या लग्नाच्या अक्षदाच्या डोक्यावर पाडावेच लागतील. तितक्यात जावई बापू आले नाही, अंजलीची तब्येत कशी आहे का असं विचारू लागतो आणि त्याला आठवतं जावयाला इतका वेळ झाला, इकडे आपण ईश्वरीला घेऊन पण आलो, सोड ती निघाली पण आणि अजूनही राकेश आला नाही. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकते आणि जावई कुठे आहे म्हणून मामा आता शोध घ्यायला घाईघाईने बाहेर पडतात. आजी विचारते काय झालं, पण ते म्हणतात काही नाही, मी थोड्याच वेळात येतो असं म्हणून तो निघून जातो. लावण्य आजीला समजवत असते की आपण लवकर मुहूर्त काढून आता यांच्या लग्नाची बोलणी करून घेऊया, कारण आता उशीर नको करायला, ईश्वरीपेक्षाही लावण्य खूप चांगली आहे असं ला आजीला वल्लवी समजवत असते. बाहेर मात्र हे दोघं एकमेकांकडे पाहत असतानाच तिथे लावण्य येते. तिचा संताप होतो, कोणाच्या कानाखाली मारावी का असं तिचं मन वाटत असतं. तिथे जाऊन ती जोर जोरात टाळ्या वाजवते आणि तिचा ॲटिट्यूड दाखवू लागते. आजच आमचा साखरपुडा झाला आणि तू इथे टपकली पण त्या त्याला तू समजावायला आली का, माझ्याशी साखरपुडा करू नको, मी चांगली मुलगी नाही, त्याच्यासाठी उत्तम नाही, योग्य नाही, आमचा साखरपुडा मोडायला आलीस का तू, अरे वा असं गुरमी गुरमीत बोलत असतानाच तिथे अर्णव तिला सांगतो जर पूर्ण गोष्ट माहीत नसेल तर माणसाने डायरेक्ट बोलू नये, किती उद्धटपणे तू ईश्वरीसोबत बोलत आहे, ताईची तब्येत बिघडली, ती सारखी ईश्वरी ईश्वरी करत होती म्हणून मी तिला जाऊन घेऊन आलो, ती येत नव्हती. पण लावण्या म्हणते का ही मुलगी डॉक्टर आहे, ही आल्यावरच आपली ताई बरी होणार होती का, चक्कर आली तर पहिले डॉक्टरला बोलवतात, ईश्वरीला नाही. आणि ही मुलगी दरवेळेला आपल्यामध्ये मध्ये का करते मला हेच कळत नाही, असं एकदम तावा तावा जोर जोरात ती बोलू लागते आणि तिचा इतका ॲटिट्यूड, मी तुझ्यावर इतकं प्रेम करते आणि ही मुलगी आपल्यामध्ये कशी येऊ शकते वगैरे वगैरे वगैरे. आता हे सगळं ऐकल्यानंतर ईश्वरीला वाईट वाटतं की ही आमच्यावरती का आरोप लावते. ती समजवण्याचा प्रयत्न करत असते की मी काय सांगते मॅडम ऐका, पण ती तिचा ॲटिट्यूड बापरे, तिथे मध्येच म्हणते आमच्यामध्ये बोलायचं नाही, तुझा काय अधिकार नाही, आमच्या दोघांचं लग्न होणार आहे त्याच्यामुळे तू मध्ये मध्ये करायचं नाही आणि जास्त आमच्यामध्ये मध्ये यायचं पण नाही. पण ईश्वरीच्या बाजूने अर्णव बोलतो की तुझा जो ॲटिट्यूड आहे ना तो तुझ्याजवळच ठेवायचा, लग्न करतोय म्हणजे तू काय मला विकत घेत नाही आणि ईश्वरीशी आणि माझी कायमची मैत्री राहणार होती आणि असणारच, त्यामुळे तू आम्हाला दोघांना मैत्री करू नको हेही सांगायचं नाही, तू तुझ्या लिमिट्स क्रॉस करायच्या नाही असं म्हणत तिला तिची लायकी तो दाखवू लागतो. आणि तीही ॲटिट्यूड दाखवत तू आणि तुझी मैत्रीण गो टू हेल असं बोलून घरामध्ये निघून जाते. आणि ईश्वरी त्याला सांगत असते शांत व्हा शांत व्हा, तुम्ही दोघं भांडू नका आणि माझ्यावरनं तर अजिबातच भांडू नका असं म्हणत ती त्याला शांत करते. आणि त्याला संताप होतो की ही मुलगी कुठल्या आवाजात कुठल्या स्वरात तुझ्याशी बोलते आणि तुम्हाला शांत व्हायला सांगते. मला ह्या मुलीचं वागणं अजिबात आवडलेलं नाही, त्यामुळे सॉरी हिच्याकडनं जर तुला वाईट वाटलं असेल, काही वाटलं असेल तर. पण ईश्वरी म्हणते आता झालं ते झालं, आता तुमचाही साखरपुडा झाला आहे, माझाही झाला, आपण आपल्या आयुष्यात आनंदी राहू, मित्र म्हणून एकमेकांना कायम भेटू, बोलू, आपल्या मैत्रीत काहीही दुरावा येणार नाही याची काळजीच घेऊ नका तुम्ही, काळजी करू नका तुम्ही. आणि अर्णव तिला सांगतो बरं झालं गेलं ते झालं, मी तुला सोडवायला येऊ का? ती नको म्हणत असते, तो हट्ट करतो की मी येतो. ती त्याच्यासमोर हात जोडते, आत्ताच पाहिलं ना काय झालंय, बस आता तुझ्यासमोर हात जोडते, आता मला माझं माझं जाऊ दे, मी एकटी जाईन, तू काळजी करू नको, तू तुझ्या घरी घरचं बघ, मी माझं माझं बघते असं म्हणत जड अंतकरणाने ती तिथून निघते आणि घरी येऊ लागते. घरी पाहते तर काय, बाबा फार चिडलेले असतात, इतका उशीर झाला अजूनही ईश्वरी आली नाही, अशी कशी गेली म्हणून. तितक्यात ईश्वरी म्हणते बाबा मी आले, काळजी करू नका, आणि तू एकटीच कशी आली गं, तुला सोडवायला अर्णव आला का म्हणून आई विचारते. त्यावेळेला ती म्हणते ते येणार होते पण मीच त्यांना म्हटले की माझी माझी एकटी जाईल, मी नका येऊ. हे ऐकल्यानंतर बाबांचा संताप होतो, इतक्या घाईत ह्या अर्णवने तुला नेलं आणि सोडवायला यायची फॉर्मॅलिटीसुद्धा दाखवली नाही. हे श्रीमंत लोक असतात ना, हे असंच करतात. पण ईश्वरी त्याची बाजू घेऊन बोलू लागते, नाही बाबा ते असे नाही, ते येत होते पण मीच त्यांना नको म्हटले. पण आत्याही त्याच बाजूने बोलू लागते की श्रीमंत लोक त्यांचं काम होतं तेव्हा घाईघाई घेऊन गेले आणि आता सोडवायची वेळ आली तर तुझी तुझा एकटी बसणे असं करतात, म्हणून मला या श्रीमंत लोकांशी जास्त घरोबा नको वाटतो. बाबाही ह्याच मतावर ठाम असतात. ईश्वरी मात्र सांगत असते की अर्णव सर खूप चांगले आहे आणि त्यांनी खरं तर मला सोडवायची इच्छा दाखवली, पण मीच म्हटलं स्वाभिमान माझा की मी एकटी जाईल. पण बाबा म्हणतात हे बघ, मला ना हा मुलगा अजिबात आवडत नाही, याच्यामुळे आपल्या घरावर आपल्यावर खूप मोठं संकट येईल आणि येईलच, त्याच्यामुळे ह्या मुलापासून दूर राहिलेलंच बरं, असं स्पष्ट त्यांचं मत आहे. ते त्यांचं मत मांडतात, सगळेजणांसमोर ते चिडून दाखवतात. आणि ईश्वरी मात्र आता ह्या शब्दापुढे काहीच बोलू शकलेली नाही. आणि ईश्वरीची आई म्हणते हा कसला तुमचा हट्ट आहे, का तुम्ही असं बोलताय, तो मुलगा खरंच चांगला आहे. पण ते म्हणतात मला माहीत नाही का कुणास ठाऊक, मनातनं एक फिलिंग येते की काहीतरी संकट ह्या मुलामुळे आपल्या आयुष्यात येणार. लावण्याचा इकडे संताप होतो, आता बस झालं, आता ह्या म्हातारडीला लवकरात लवकर लग्नासाठी तयार करा आणि माझा आणि त्या अर्णवचं लग्न लवकर लावून द्या. त्या मुलीला आणि त्याला मी जास्त वेळ सोबत पाहू शकणार नाही. लवकर आमचं लग्न लागलं, आम्ही एकमेकांमध्ये अडकलो की संपलाच खेळ, मग त्या मुलीला आपल्यापासून कोणीही दूर करण्यापासून वाचवू शकणार नाही. इकडे नम्रता सांगत असते विधातीचा खेळ बघ, नियतीचा खेळ बघ, तुझ्या आई हातात त्या साखरपुड्याची अंगठीसुद्धा चढलेली नाही, हा देवाचा स समज काहीतरी संकेत आहे आणि अर्णव सर आणि तुझं काहीतरी नातं आहे त्याच्यामुळेच हे असं घडलं असावं असं नम्रता ईश्वरीला सांगत असते. ईश्वरी म्हणते नाही, तसलं काहीही नाही, असं नाहीच होऊ शकत. घरी मात्र अंजलीला भेटायला इतका उशीर उशिरा जावई बापू तुम्ही का आलात, तेव्हा तो सांगतो माझा ॲक्सिडेंट झाला आहे. पण ॲक्सिडेंट झाल्यावर इतका वेळ लागतो, सकाळची संध्याकाळ झाली पोचायला. आणि ह्या माणसाची जखम आहे ना जरा ओली ओली आत्ता जस्ट लागल्यासारखी आहे. जावई बापू नक्कीच काहीतरी खोटं बोलताय, आपल्यापासून काहीतरी लपवताय, ते आपण शोधून काढायला हवं असं अर्णवला मामा सांगतात. आणि अर्णवलाही तेच खरं वाटतंय. आता काय असेल राकेशचं सत्य ते मामा शोधणार नक्की.